भारत के सभी राज्यों की खबर, खबर S N S news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
मंगरूल पीर तालुका से सेलू बाजार गांव लक्ष्मीचंद महाविद्यालय सेलू बाजार में सुप्रसिद्ध समीर जी वानखेड़े एक ईमानदार अधिकारी के रूप में पहचाने जाते हैं। सेलू बाजार गांव के तराला जिला परिषद सदस्य दौलती राव जी इंगोले इनकी तरफ से नशा मुक्ति कार्यक्रम संपन्न हुआ। इस कार्यक्रम में काफ़ी लोग, पालक वर्ग व विद्यार्थी, वन विभाग ने भाग लिया। गांव के लोग भी उपस्थित रहे। उनके द्वारा बताया गया है नशा मुक्ति अभियान चलाने का एक उद्देश्य वाशिम जिला जिला के सेलू बाजार गांव में नशा मुक्ति का आयोजन किया गया।
विचारत असतो की खरंच म्हणजे हे ऐकून आपल्याला लाज वाटायला पाहिजे की हे आमचे खरे हिरो आहेत, हे आमचे खरे आदर्श आहेत. हिरोची व्याख्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, हे म्हणजे रिअल हिरो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे हे म्हणजे रिअल हिरो. सूर्यसेन, प्रीता प्रीतीलता वड्डेदार, कॅप्टन विक्रम बत्रा, कॅप्टन अनुज कालिया, हे म्हणजे ही रिअल हिरोज, ज्यांनी हिंदवी स्वराज घडवलेलं आहे, ज्यांनी संविधान दिलेलं आहे, ज्यांनी आपल्या राष्ट्रासाठी आपला जीव दिलेला आहे, हे म्हणजे रिअल हिरोज. तर हे आपले आदर्श असायला पाहिजे. फिल्मी नट आणि नट ते फक्त एंटरटेनर्स असतात. क्रांती नाही हा, ती खरं हिरो आहे. यांनी जे लढा दिलेला आहे ना ते बघितलं.
त्यांनी केलं. आज मी खूप शिकते यांच्याकडून. मी पूर्वी अशी नाही यायचे इव्हेंट्सना किंवा you know ना, सेलिब्रिटीज असतात, जातात, मग त्यांना एक चांगले पैसे मिळतात, इकडे तिकडे हात दाखवतात, पाचव्या मिनिटाला गाडीत बसून निघून जातात. काही पडलेली नसते समाजाचं काय, कोणाचं काय, कोणाचं काय, काहीच नाही. आज मला पडली आहे, कारण की आमच्याबरोबर जे दोन वर्षापूर्वी झालं ते आम्हाला बदलून, म्हणजे आम्हाला म्हणजे सर तर बदललेलेच होते, पण मला बदलवून टाकणारं होतं. सर एन सी बीमध्ये होते, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो. नार्कोटिक्सला आवर घालण्याचं सरांकडे काम होतं. या सगळ्या प्रकरणामुळे त्यांना उचललं आणि एका वेगळ्या डिपार्टमेंटला फेकण्यात आलं. का तर